आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्या सोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे, नमस्कार. आपण पाहतोय बांगलादेशमध्ये सध्या जी काही परिस्थिती आहे ती टोकाला गेलेली आहे. आता तर थेट शेख हसीना भारतामध्ये दाखल झाल्याचं कळतंय. एकंदरीत या घडामोडींकडे आपण कसं पाहता, कसं विश्लेषण करता?
भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर निश्चितच चिंतेची बाब आहे. याचं कारण असं आहे की एकोणीसशे एकाहत्तरच्या आठवणी आपल्याकडे आहे. ज्या ज्या वेळेला बांगलादेशमध्ये किंवा भारताच्या शेजारी देशांमध्ये अशा प्रकारची अस्थिरता निर्माण होते त्या त्या वेळेला त्याचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष परिणाम हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती होत असतात आणि ते आपण यापूर्वी देखील अनुभवलेलं आहे. दुसरं म्हणजे शेख हसीनांचं सरकार ते एक दोन हजार नऊ पासनं त्या सातत्याने पंतप्रधान आहेत आणि ते इंडिया फ्रेंडली गव्हर्नमेंट म्हणून ओळखलं जातं. कारण यापूर्वी त्या खालिदा जिया होत्या आणि त्यांचं बांगलादेश नॅशनल पार्टीचं त्यांचं जे गव्हर्नमेंट होतं त्यांनी पूर्णपणे भारत विरोधी भूमिका घेतली होती आणि त्या काळामध्ये बांगलादेशमध्ये इस्लामिक कट्टरतावाद हा वाढीला लागलेला होता. त्या मानाने ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवण्यामध्ये शेख हसीना यांना यश प्राप्त झालेलं होतं. त्यामुळे भारताच्या दृष्टिकोनातून हा निश्चितच एक सेटबॅक आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु या बाबतीमध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे की शेख हसीना ह्या राजीनामा देतील किंवा त्यांचं सरकार कोसळेल अशा प्रकारची परिस्थिती गेल्या आठवड्याभरापासून निश्चितपणे तयार झालेली होती. कारण जवळपास एक कोटी लोक त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेले होते आणि त्यांचा तो सगळ्यात मोठा सपोर्ट सिस्टम होता ती म्हणजे तिथली मिलिटरी, तिथलं लष्कर. आणि ह्या लष्कराने देखील यावेळेला शेख हसीना यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला सुरुवात केलेली होती. त्यांनी सांगितलं की आम्ही लोकांच्या बरोबर आहोत आणि आम्ही आता लोकांवरती गोळीबार करणार नाही, सर्वसामान्य लोकांवरती आम्ही गोळीबार करणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली होती. किंबहुना अनेक निवृत्त लष्करी अधिकारी हे लोकांना या मध्ये सहभागी झालेले होते. आणि जानेवारीमध्ये ज्या वेळेला त्यांनी पंतप्रधान पदांची चौथ्यांदा शपथ घेतली तेव्हापासून आपण असं पाहतो की पहिल्यांदा भारत छोडो आंदोलन असेल, त्यानंतर एकोणीस जुलैला सुरू झालेलं कोटा आंदोलन म्हणजे त्यांच्या गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये थर्टी पर्सेंट रिझर्वेशनचा जो मुद्दा आलेला होता तो असेल, आणि आताचं जे आंदोलन आहे हे प्रामुख्याने त्यांची जी चळवळ आहे त्याला नॉन cooperation मुवमेंट असं म्हणतात.
हम्म. हम्म.
ही नॉन cooperation मुवमेंट त्यांनी सुरू केलेली होती. आणि मुख्य म्हणजे खालिदा जिया शेख हसीना यांचं जे चुकलेलं होतं ते म्हणजे त्यांनी सर्वसामान्य जनतेवरती गोळीबाराचे आदेश दिलेले होते. त्यांना त्यांनी दहशतवादी म्हटलेलं होतं, त्यांना त्यांनी रजाकार म्हणून संबोधलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या विरुद्धमधला असंतोष हा वाढत गेला आणि शेवटी त्याची परिणिती आता त्यांचं सरकार कोसळल्या झाली असं आपल्याला म्हणता येईल.
सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा, कुठेतरी आपण जर म्हटलं तर लष्कराचा आता याला सगळ्याला पाठिंबा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दुसरीकडे शेख हसीना यांनी जर राजीनामा दिला आणि त्यानंतर सत्ता लष्कराच्या हाती जाण्याची शक्यता वर्तवली जाते, मात्र याची थेट तुलना पाकिस्तानशी होतीये, म्हणजे पाकिस्तानची आजची जी परिस्थिती आहे तसं काहीतरी चित्र घडू शकतं असं बोललं जातंय. या सगळ्या चित्राकडे तुम्ही कसं पाहता?
लक्षात घे की आता हा ट्रान्झिट टाइम आहे. त्यांच्याकडे नुकत्याच सार्वत्रिक निवडणुका झालेल्या होत्या. पुढच्या सार्वत्रिक निवडणुका व्हायला अवधी लागेल, साधारणतः सहा महिन्यापर्यंत लागेल. ह्या ट्रान्झिट पिरियडमध्ये तिथं मिलिटरी रूल किंवा लष्कर आपल्या हातामध्ये सत्तासूत्र घेऊ शकते अशा प्रकारची परिस्थिती आहे किंवा तशा प्रकारची परिस्थिती निर्माण व्हायला वाव देखील आहे. मुळात मुद्दा असा आहे की ज्या बांगलादेशच्या जनतेने याच लष्कराच्या विरुद्ध, कारण बांगलादेशने आपल्या स्वातंत्र्यानंतर म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर मोठा काळ हा लष्करी राजवटीमध्ये घालवलेला होता, त्याच्या विरोधामध्ये सामान्य जनतेने संघर्ष केला आणि तिथं लोकशाही आणली आणि आता पुन्हा एकदा लष्कराकडे जर सत्ता गेली तर निश्चितपणे त्यांच्या लोकशाहीसाठी देखील एक मोठा सेटबॅक हा असणार आहे. यामध्ये जशी तुलना आपण पाकिस्तान बरोबर केली, अगदी पाकिस्तानसारखी परिस्थिती निर्माण तर नाहीये, कारण पाकिस्तानपेक्षा बांगलादेशची आर्थिक परिस्थिती निश्चितपणे चांगली आहे. मात्र ही जर अस्थिरता अधिक काळ टिकली तर मात्र बांगलादेशची अवस्था पाकिस्तानसारखी व्हायला वेळ लागणार नाही.
निश्चित सर, आभारी आपल्या प्रतिक्रियेसाठी आणि विश्लेषणासाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.